नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले krushi udyog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, तुरीचे भाव 9000 पार जाणार, तसेच काही बाजार समितीमधील तूर बाजार भाव आपल्याकडे आहे. सध्या कोणत्या बाजार समितीमध्ये काय दर मिळतो ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर सर्वप्रथम बाजार समिती आहे आपल्याकडे चांदूर बाजार. चांदूर बाजार येथे आवक आहे 400 क्विंटल, किमान दर आहे 7550 रुपये, कमाल दर आहे 7800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 7600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वणी. वणी येथे आवक आहे 218 क्विंटल, किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7330 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चाळीसगाव. चाळीसगाव येथे आवक आहे 500 क्विंटल, किमान दर आहे 5900 रुपये, कमाल दर आहे 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 6700 रुपये. त्याच्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट. हिंगणघाट येथे आवक आहे 4592 क्विंटल, किमान दर आहे 6025 रुपये, कमाल दर आहे 7695 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 7620 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे यवतमाळ. यवतमाळ येथे आवक आहे 464 क्विंटल, किमान दर आहे 7550 रुपये, कमाल दर आहे 7590 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 7570 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो अमरावती. अमरावती येथे आवक आहे 7134 क्विंटल, किमान दर आहे 7550 रुपये, कमाल दर आहे 7700 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 7625 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जालना. जालना येथे आवक आहे 7 क्विंटल, किमान दर आहे 9500 रुपये, कमाल दर आहे 10,729 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 10,000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कारंजा. कारंजा येथे आवक आहे 2050 क्विंटल, किमान दर आहे 7770 रुपये, कमाल दर आहे 7770 रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा 7770 रुपये आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही बाजार समितीमधील तूर बाजार भाव. आपल्याकडे काय दर सुरू आहे कमेंट करून सांगा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत आहात ते सुद्धा कमेंट करून सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.